City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पारशिवनी नगरपंचायत अंतर्गत झालेल्या पेंच रोड वरील नालीच्या बांधकामामध्ये बिना रॉयल्टी रेती वापरून नालीचे बांधकाम करण्यात आले. पारशिवनी येथील पेंच वरील नालीचे बांधकाम काम नगरपंचायत मार्फत केले असून येथील बांधकाम हे ठेकेदार विक्की माकडे यांना देण्यात आले होते. नालीचे काम जेव्हा चालू केले तेव्हा यांनी कुरीग न टाकता काम केले. एवढंच नाही तर येथे नालीचे बांधकाम करणं पाहण्यासाठी नगरपंचायतचे एकही कर्मचारी उपस्थित नव्हते. तसेच यांनी बिना रॉयल्टीची रेती वापरून नालीचे बांधकाम केले असून नालीचे काम झाल्यानंतर नालीची साईड ही यांनी बरोबर भरले नसून चिकन माती रोडवर पडलेली असून यामुळे मोटरसायकल केव्हा व कधी स्लिप होईल आणि अपघात होईल हेही निश्चित नाही. तसेच गिट्टी रोडच्या कडेला पडलेली असून याकडेही त्यांचं दुर्लक्ष असल्याची माहिती जनतेकडून तालुका प्रतिनिधी यांना प्राप्त झाली असून ताबडतोब कारवाई करण्याची मागणी तेथील जनतेने केलेली आहे. CT India News साठी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे, पारशिवनी.
कोणते इकडच्या नालीच्या ते खोललंच नाही का? पॅकच आहे का? तुम्ही नसतं एवढं मोठा चिखल करून ठेवला
पाणी भरते ना इथं हे.
तर हातपाय धुवासाठी पाणी का मारायचं तो?
हो, नाला आहे तो. तलाव, तलाव आता.
मग काय आता युवा आला म्हणजे पाणी द्यायला तुम्हाला वेळ लागते, म्हणून तर पाणी ठेवलं आहे.
पाणी, हो, पाणी ठेवला आहे. पहिले पाणी पहिले पाणी नाही भरे, पाणी नाही राही ना, आता पाणी पूर्ण राहून राहिला.
बरोबर आहे का नाही आहे?
आता पूर्ण पाणी भरते, पहिले पाणी जमा नाही होय इथं, आता पाणी जमा राहते.
पुरे गड्डे गड्डे आहे.
हो नाही गड्डे पुरे इकडे
घ्या बोला.
पुरे गड्डे गड्डे करून ठेवले आहे. नाल्या पाडल्या तर काय करायचे आहे? गड्डे केले तर बुजवायला तर पाहिजे का नाही? आपलं काही हे नाही. गड जशा नाल्या केल्या तशा बुजवायला पाहिजे, बाकी काही नाही. आणि त्याच्यानंतर ह्या रोडवर जे माती पडली आहे ते माती बी का काढायला पाहिजे ना.
चिकन माती आहे, चिकन मातीमुळे केव्हा घसरून गाडी केव्हा स्लिप मारून काही गॅरंटी नाही राहत.
एखादा माणूस घसरला, काय गेला, प्रॉब्लेम निर्माण होईल ना. पडला गेला, काय झालं तर
एवढी मोठी रोडवर पूर्ण पसरून गेली आहे माती.
मग
पाणी उडत नाही का तिकडे तुमच्याकडे? काहून उडू देता तुम्ही? तर काही लावायला नाही पाहिजे का? तो उरला नाही पाहिजे बा म्हणून. पूर्ण जाईन नाही बुजवून ठेवली जाईन.
हा, पूर्ण हे रोडवर बघले तुला चिखल चिखल होते पुरा चिखल म्हणजे.
पूर्ण माती रोडवर बगरली आहे.
हा, मग पूर्ण असं रोडवर असं माती आहे. साईडनं असं केलं नाही त्यानं मग ते जे सी बीनं करायला पाहिजे आता, दिसायला पाहिजे.
जेसीबी नाही निघत तर पूर्ण लेबर लावून पावलं आवरायला पाहिजे.
हा, पूर्ण असं चिखल करून फिसलून जाते पोरं बारा आता शाळेतले. काही शाळेतले पोरं बारा बिचारे असं गाडी कडे जरी एक आदमी ने गाड़ी ले गया.
तो एक स्कूल वाले लड़के का पूरा पैर
अब ते तसंच आहे, ते गाडीचे बरसातीचे तेच काम आहे. फोर फोर व्हीलरवाला विचार नाही करत, बाईकवाला विचार करून कोणी जाऊन राहिलं का, फोर व्हीलर नाही करत.
विचार नहीं कर. हम्म पैर स्लिप होता है. यहाँ के पढ़ाई नहीं होता था.